नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SATISH GK MARATHI या चॅनलवर. मुलींच्या सामानावर हात फिरवल्यानंतर काय होते? उत्तर, ती खूप मूडमध्ये येते. मुलींच्या सामानाचा नैसर्गिक स्राव कोणत्या रंगाचा असतो? उत्तर, पांढरा व पारदर्शक. कोणत्या वयात मुली जोराचे झटके मारायला सांगते? उत्तर, 20 वर्षानंतर. मुलीच्या सामानाच्या आतील भिंतीवर सुरकुत्या का असतात? उत्तर, ताणून घेण्यासाठी. काम करत असताना मुलींचा कोणता भाग ताठ असतो? उत्तर, संत्रे व वरील शेड्या. मुलीच्या सामानाचा रंग गडद होण्याचे कारण काय असते? उत्तर, हार्मोनल बदल.